श्री स्वामी समर्थ स्वामींच्या गुरुलामृत सेवेचा आजचा चौतीसावा दिवस आणि आजच्या दिवसातील आपला अध्याय क्रमांक आहे चौतीसावा गुरुलामृत अध्याय चौतीसावा या ठिकाणी सेवेला सुरुवात करत आहोत या ठिकाणी बरेच जण सेवेसाठी जॉईन होत आहेत श्री श्रीस्वामी स्मर्त बॉक्समध्ये श्री स्वामी स्मर्त अवश्य लिहा आणि या व्हिडिओला म्हणजे आपल्या लाईव्ह सेवेला लाईक पण करा आणि आपण जशी विनंती रोज करतो की एक दहा सेवेकऱ्यांच्यापर्यंत किंवा दहा स्वामी भक्तांच्यापर्यंत या सेवेची लिंक शेअर करत चला आणि त्यांना पण या सेवेत सहभागी व्हायला विनंती करा म्हणजे मोठ्या संख्येनं आपली सामुदायिक सेवा आपल्या घडेल या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत अध्याय चौथे सवा नमो बागिरीजा कुमारा सकल सुखाच्या दातारा आधार तुची एक शारदा देवी सुंदर करी कृपेची पाखर कल्पनेच्या वेरीवर शब्द फुले उमलती सद्गुरूंचे पाय बुडत्यास होय तर होय पुण्यलागे वाढिला वक्ता श्रोत्याने सुखावे प्रोत्साहनी तो बोलू जावे एक एक कथानक नवे सांगत असे तो श्रोत्या स्वामीराज ते कैवलदानी अक्षयानंदाची जनु किती स्वानंद रस भरुणी घ्यावा त्यांचे बोधानी सकल विश्व त्यांची लेकरेंग सर्वांवरी त्यांचे प्रेम खरे आपपर्णा भावरेंग हृदय त्यांच्या कधी पोरे रडता प्रपंचात सत्वते धावून येत जीवास उचलणी घेत बोधादार घेऊनिंग स्वामी समर्थांची माउली करती निष्कृपेची सावली उचलून घेत तत्कळींग पडता भक्त संकटी आत्मज्ञानाच्या दुग्धधारा दाविती विषु मायाचा पसारा सांगुणी भक्तां ठेवी ती दुरा मायानगरी पासून श्री सांगती सकलांस जाना नको असत्य ते आभास समदर्शनी असावे सुख येताना तोषावे दुःख येताना रडावे सुख दुःख यावे जावे हे तर आहे जगरीत ऊन सावली येते जाते हानी न कायम टिकते रात्र सरता पहाट होते नवा दिवस मग उगवे नको खंत नको चिंता चिंता पहा जाळे चित्ता चिंते हो न एकदाच जळतसे नको खेळ कल्पनेचा डिवी सरपराजूचा जागवा विवेक अंतरीचा सदैवरा हा समदृष्टी विश्वास ठेवणी स्वामींवरती जो आचरे बोधनितीं तो होय न दुःखी कष्टी करतो प्रपंच तो भला स्वामी स्वामी घेता नाम सहज होई त्याचे कमन भक्ती करता निष्काम पूर्ती सर्व कामना माते सारखी लेकरे तैसे स्वामींसी भक्त सारे भेदभाव नाही अंतरे दुजाभाव नाही मना परीस लागता हो समर्थन परीस लागता लोखंडास लो होय सुवर्ण खास तसे शरण येता स्वामी स भक्त उद्धार होतसे सद्ध अनुतोभाविक सत्वशील पुण्यवान शांती सुखाची शोधे खान वाचे पोत्या शास्त्रपुराण जिज्ञासक भावाने शांती शोधे चित्ताची आवडत या अभ्यासाची दृष्टी सदा शोधक त्याची नाममार्गा चोखाळी परिणहाती एही शांती वर्षे सरली एक किती कुर्ता झाली ती यातायाती आत्मानंद ना मिळे शांती शोधता वृद्ध झाला मनाला भेटला जो दृष्टा शांतीचा शांतीने मिळते बाजारात चित्तांत हे परमार्थाचे ज्ञात नव्हते संग तेने पुराण पोत्या कुराण यांचे केले बहुवचन एक त्याच्या अंगी सद्गुरण होता एकत्व भावाचा राम रहीम एक मानून धरिण ज्ञाती दुराभिमान न करित्रांचा अवमान नम सर्वांस तो असे मिया मौलवी सादुसंत सर्वा ठाई एक भगवंत मानित असे त्याचे चित्तन वंदी सर्व समभावे सत्पुरुषांवर त्याची भक्ती आदर भावना मोठी भेदना मनात येते कधी तयाच नाम रूपे जा ज्ञातीभेद धर्मपरत्वे विधिनिषेधंग चित्तवे सदा शुद्ध हेच मनी मानतसे नाना रूप नाना रंग भिन्न जरी का भयंग तत्वाटयी अंतरंग माने सर्वांचे एकच अंग भिन्न वरील जरी आकृती ईश्वर तत्व एकच अंतिम करुणे राय सदा वस्ती सर्व प्राणी मात्रास ज्ञानी असो वा अज्ञानी स्त्री पुरुष आकार दोनी सर्वात आत्मतत्व एकवटोनी राही मान्य करून म्हणूनही सर्वांचा आदर म्हणूनही सर्वांचा आदर करण्यात असे तत्पर तसेच त्याचे अंतर गुरुभेटी स तळमळे सर्वांतरी तत्त्व एकचि समान पाहे दृष्टी त्याची सर्वांवरती प्रीती त्याची होती भावाची दृश्य अदृश्य सर्वांवर सजीव वा निर्जीव ह्यावर भेद मात्र त्याचे अंतर न माने ते कदापि परब्रह्माचे शब्दातीत अनुभवाचे चोकनाने शुद्ध शुद्धभावाचे होते त्याचे जवळचींग ऐसा होता भक्त यवन समदृष्टी संभव दर्शन ठेवून शांतीच्या शोधा करण देशोदेशी हिंडलांग शा साधू प्रवाशात श्रुत झाले त्याच वृत्त श्री समर्था कलकोटात आहे त ता दत्तावतारींग मनी मनी मी ग्रंथावलोकन केले वाचले ते शांतीदाता कान मेलें, ऐसा विचार परि आला ते वेळ श्री समर्थ होते घरी देशमुखांच्या घ्यावया स्वामींचे दर्शन निनाभिमानी आलाय वन अंगनात गर्दी पाहुन क्षण एक तो स्थिरावला गर्दी स्वामी समर्थांभोवती झाली आहे हे किती मज कैसी होईल भेटी ऐसा विचार करतसे तव त्याच्या कानात गोमतसे शब्द जोरात स्वामी तुझ्याच आत काय शोधसी बाहेरिंग जा पुढे निर्भय म्हणे मिटोने घे बाह्य लोचने अंतरी गुरु बाह्य रूपाने पहा समोर बसलेला ह्याचा त्याचा नसे वेगळा तत्वा तो ठाई तोच एकला उघडून इज्ञान डोळा घे दर्शन सद्गुरूंचे तोच मौला तोच फकीर नको वृत्ता फिकिर शुद्ध अंतर प्रतिबिंब भींग पहा बिंबाचे कानी ज्ञान बोध अंतर चक्षु तो उघडला पाहता स्वामी समर्थाना धरी चरण सत्वर स्वामी तुम्ही सागर कोटे होतात आजवर मम वृत्तीची लहर मिळो सागर संगमी न पाहता त्याचे ज्ञाती कुल पाहिली खरी तळमळ कृपा त्यावर स्नेहाळ स्वामी करते जाहले शुद्ध त्याची भावभक्ती पाहून स्वामी कृपा करती शांती शांतीसागरा अतिम यवन भक्त तो प्रेमाणी ही संताची आहे कुण सर्व भक्त तया समान चित्ती धरा स्वामी चरण सांगे गोविंद तनय असेम श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार श्री स्वामी समर्थ नाम स्मरण एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थं श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थं श्री स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थं श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थं श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थम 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 श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय श्री स्वामी स्मर्थ आजच्या आपल्या लाईव सेवेमध्ये गुरुलामृताची अमृताची जी लाईव सेवा आपण सायंकाळी सात वाजता दररोज घेतो त्याचा आजचा चौतीसावा दिवस आपण आताच्या अध्यायाचं वाचन आपण करत आहोत त्यामध्ये स्वामींची नित्य सेवा उपासना काय करावी कशा पद्धतीनं स्वामींची उपासना आपण करावी याची माहिती घेत कालच्या अध्यायामध्ये स्वामींचे जे भक्त होते चिंतोपंत आणि जो मुंबई ठाणे प्रांतातील लक्ष्मण कोळी तर यांची कथाकालच्या अध्यायामध्ये वाचली चिंतोपंत हे विष्णू भक्त होते आणि विष्णूंची अतिशय श्रद्धेनं ती सेवा उपासना अखंडपणे करत होते बरेच वर्ष अनुष्ठान त्यांचं विष्णू सेवेचं चाललेलं होतं आणि म्हणून स्वामी त्यांच्या घरामध्ये आले त्यांची सेवा रुजू करून घेतली आणि या चिंतोपंतांना स्वामींनी रूपात दर्शन दिलं त्यानंतर आपल्याला माहीत आहे की लक्ष्मण कोळी हा स्वामींचा भक्त होता तो नेहमी अक्कलकोटला येऊन स्वामींचं दर्शन घ्यायचा एके दिवशी त्याचं जहाज बुडत होतं समुद्रामध्ये त्यानं स्वामींचा धावा केला आणि अक्कलकोटमध्ये चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये स्वामी बसलेले असताना तिकडं समुद्रामध्ये लक्ष्मण कोळ्यांचं जहाज स्वामींनी अलगत उचललं आणि त्या सर्वांचा जीव वाचवला ते जहाज सुखरूपपणे किनाऱ्यावर आणून स्वामींनी सोडलं आणि इकडं अक्कलकोटामध्ये स्वामींच्या हाताला जे समुद्राचं खारटपणे ते गळत होतं लोकांना काही कळलं नाही की स्वामींनी काय उचललं पण जेव्हा लक्ष्मण कोळी अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनाला नंतर आला आणि त्यांनी सांगितलं की तो वृत्तांत सांगितला की काय घडलं होतं त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं की स्वामींनी त्यावेळी जे अचानकपणे उभे राहिले आणि त्यांनी खालून काहीतरी उचललं त्यावेळी नेमकं काय घडलं होतं तर अशा प्रकारे तुम्ही कुठंही असा तुमच्यावर स्वामींचं लक्ष असतं स्वामी पदोपदी तुमचं संरक्षण करत असतात तुमच्या पाठीशी उभे असतात आणि म्हणूनच स्वामी म्हणतात की भू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि हे त्रिकालबाधित सत्य आहे तुम्ही कुठूनही कशाही पद्धतीने छोटी मोठी तोडकी मोडकी सेवा करत असाल स्वामी तुमच्या पाठीशी असतातच आणि आपण स्वामींची सेवा करत असताना स्वामी आपल्या कुठल्याही भक्तांमध्ये भेदभाव करत नाहीत आणि म्हणूनच आजच्या या अध्याय क्रमांक चौतीसाव्यामध्ये आपण सुरुवात वा करत असताना स्वामी स्वामी घेता नाम सहज, सहज होय त्याचे काम भक्ती करता निष्काम पुरती सर्व कामना अतिशय सुंदर ही जी ओही लिहिले स्वामी स्वामी घेता नाम सहज होय त्याचे काम आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं श्रद्धेनं सहजपणे जर नामस्मरण करत राहिलो तरीसुद्धा आपली अनेक अडलेली कामं अनेक संकट अनेक इच्छा आपल्या पूर्ण होतात हे त्रिकालबाधित सत्य आहे आणि सहजपणे केलेली निस्वार्थपणे केलेली स्वामी सेवा हीच स्वामींच्या जवळ लवकर पोहोचते याचा जर प्रत्यय आपल्याला घ्यायचा असेल तर आपण बघितलं की महापर्वाच्या अध्यायामध्ये की स्वामींची साधी सोपी सरळ सेवा कोणती तर ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या सहा अक्षरी मंत्राचं अनुष्ठान करणं सतत नामस्मरण करणं आणि म्हणूनच सारामृतामध्ये म्हटलंय खूप छान म्हटलंय की श्री स्वामी स्मर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाहिजे म्हणजे साधा सरळ अर्थ आहे की तुम्ही सहा अक्षरी हा श्री स्वामी स्मर्थ मंत्र जर श्रद्धेनं जपला अनन्य भावानं जपला प्रेमानं जपला तर तुम्हाला जे हवं आहे ते सर्व काही मिळून जातं आणि स्वामीचरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातीला आपण हे रोज गुरुलामृताचं एक एक अध्याय म्हणजे स्वामींचं चरित्र का वाचतो आहे का ऐकतो आहे तर स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील आपल्या आपल्या कुंडलीतील मना किंवा आपल्या पूर्ण जीवनातील जे काही दोष जे काय अडथळे आहेत ते घालवण्याचं जे काम आहे ते हे स्वामी चरित्र करणार आहे आणि म्हणून आपण या सेवेमध्ये का सहभागी व्हायचं हे चरित्र का श्रद्धेने ऐकायचं तर <coughs> आपल्या प्रारब्धातील भोग असतील कर्माचे दोष असतील हे सगळे दोष घालवण्याचं काम आपल्याला हे चरित्र करणार आहे आणि म्हणून हे चरित्र ऐकण्यासाठी आपण जास्त संख्येनं उपस्थित राहायचं आहे आणि म्हणून म्हटलं की स्वामी स्वामी नाम सहज होय त्याचे कामं भक्ती करता निष्कामं पुरती सर्व कामं आणि भक्ती कशी करायची तर निष्काम करायचे आपण आता शेवटी आपण म माणूस आहोत आपण मंदिरामध्ये गेलं किंवा एका देवत्यासमोर गेलं की मनातल्या आपल्या असंख्य इच्छा प्रश्न त्या देवत्यासमोर मांडत असतो आपण स्वामींसमोरही मांडतो रोज काही ना काहीतरी प्रश्न स्वामींसमोर मांडतो पण आपण थोडं सेवेत पुढं जात असताना आपल्याला एक गोष्ट पाळायची आहे की कुठल्याही प्रकारची अपेक्षा प्रश्न स्वामींसमोर न मांडता निष्काम भक्ती म्हणजे काय कुठलंही माझं हे काम करा मग मी सेवा ह्या करतो माझं हे काम होऊ दे मग मी काहीतरी अर्पण करतो असा अजिबात न करता फक्त आणि फक्त निष्काम स्वामी तुम्ही माझ्याकडून फक्त आणि फक्त तुमची सेवा करून घ्या मला तुमच्या चरणाशिवाय दुसरं काहीच नको आणि म्हणून स्वामी चरित्र सारामृतामध्ये आपण जर दुसरा अध्याय बघितला तर त्यामध्ये सुरुवातीचीच ओळ आहे बघा सुरुवातीची ओळी आहे स्वामी चरित्र सारामृतामधील दुसऱ्या अध्यायामध्ये सुरुवात कामना धरूनी जे भजती होय त्यांची मनोत्पूर्ती तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे खूप छान लिहिलं आहे की तुम्ही जर एखादी मनात इच्छा धरून कामना धरून एखादा प्रश्न संकट धरून जर स्वामींची सेवा केली तर तो तुमचा ते तुमची इच्छा पूर्ण होणार तुमचं संकट दूर होणार सगळ्या गोष्टी मान्य आहेत पण कामना धरूनी जे भजती होय त्यांची हो मनोत्पूर्ती तुमची तुमत्पूर्ण होणार पण कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरप्रती तैसेची तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे म्हणजे काय पण जो सेवे करीन निष्कामपणे म्हणजे कुठल्याही मनात अपेक्षा प्रश्न संकट किंवा काही न ठेवता फक्त स्वामींची सेवा करतो त्याच्यासाठी स्वामी कैवल्य मूर्ती होतात म्हणजे काय त्यांना मागायच्या अगोदर त्याला सगळं काही मिळालेलं असतं आणि त्याच्यासाठी स्वामींनी सगळं काही दिलेलं खुलं केलं असतं आणि त्याचं पूर्ण आयुष्याचं नियोजन स्वामी करत असतात म्हणून ही से स्वामी, स्वामी सेवा करत असताना निष्कामपणे आपण एकच तो शब्द लक्षात ठेवायचा आहे निष्कामपणे स्वामी चरणावर नतमस्तक व्हायचं आहे दुसरं मला काही नको फक्त तुमच्या चरणाजवळ जागा द्या आणि तुमची अखंडपणे सेवा करून घ्या एवढं एकच मागणं इतुके देई देई दीनदयाळा न च तव पद अंतरारे एवढंच आपण मागणं म्हणायचं आहे आणि अशाच पद्धतीचं या आजच्या अध्याय अध्या क्रमांक चौतीसमध्ये आपण निष्काम भक्ती कशी करायची आहे याचं वर्णन आलं आणि याच अध्यायामध्ये पुढं सांगितलं आहे की स्वामींचे अनेक भक्त आहेत आणि अनेक भक्तांमध्ये कुणी कसाही असला तरी स्वामींनी आपल्या भक्तांच्यामध्ये कधीही भेदभाव केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही कधीच भेदभाव केला नाही तर सर्व क सर्व भक्त समान आहेत सारखे आहेत अशी स्वामींनी हे केलं होतं आणि याचमध्येच स्वामींचे जसे आपले सर्व समाजातले भक्त होते तसे यवन म्हणजे मुस्लिम समाजातील भक्त होते आणि असाच एक मुस्लिम समाजातला एक स्वामींचा भक्त तो काय करायचा की त्याची सर्व धर्माबद्दल अपार श्रद्धा होती तो इतर धर्माचे पण ग्रंथ वाचायचा चिकित्सक वृत्ती म्हणजे ते असं का असं का असं का होत नाही तर त्याच्या मनामध्ये चिकित्सक वृत्ती होती आणि अतिशय श्रद्धेनं तो इतर ग्रंथांचा अभ्यास करायचा आणि अभ्यास का करायचा तर कुठंतरी एक आत्मशांती मिळव मिळावी आणि हा आत्मशांतीचा मार्ग म्हणजे ही कुठल्या तरी आपल्या सद्गुरूंची सेवाच केली पाहिजे हे त्याचं धोरण होतं आणि हा त्यासाठी काय करायचा प्रयत्न करायचा तो फकीर संन्यासी याच्यामध्ये कुठलाही भेदभाव मानायचा नाही सर्वांना समान मानून तो सर्वांची सेवा करायचा सर्वांची उपासना करायचा पण एवढं सगळं करूनसुद्धा त्याला अजूनही मनावी तशी मनशांती मिळाली नव्हती कारण का अजून गुरूंची भेटच झाली नव्हती आणि म्हणून सगळं काही केलं वाचन झालं पारायण झाली पठण झालं सगळं सगळं झालं नामस्मरण पण अजून जी गुरूंची भेट व्हायची होती ती त्याला झाली नव्हती आणि म्हणून आतून एक अशांतता त्याच्यामध्ये पसरली होती आणि तो गुरूंच्या शोधामध्ये होतो आणि असंच एके दिवशी त्यांना समजतं की अक्कलकोटमध्ये दत्तावतारी स्वामी स्मरत आहेत त्यांची तुम्ही भेट घ्यावी आणि मग तो जो यवनगृहस्थ होता तो तडक अक्कलकोटमध्ये येतो स्वामींचं दर्शन घेण्यासाठी स्वामींची भेट घेण्यासाठी आणि त्यावेळेला स्वामी महाराज आपले देशमुखांच्या वाड्या देशमुखांच्या घरी होते आणि मग देशमुखांच्या घरी आहेत असं समजल्यानंतर तो यवनगृहस्थ त्या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी जातो तर त्या देशमुखांच्या घराबाहेर खूप मोठी गर्दी झालेली असते की स्वामींचं दर्शन घेण्यासाठी तोही त्या ठिकाणी थांबतो कधी एकदा दर्शन होते कधी एकदा गुरूंची भेट होते असं त्याला वाटायला लागतं आणि तो दर्शनासाठी थांबतो आणि दर्शनासाठी थांबल्यानंतर मनात कालवा कालव चाललेली असते गोंधळ चाललेला असतो सगळं काही वाचन केलं मनन केलं पठन केलं सगळे ग्रंथ वाचले अभ्यास केला चिकित्सक वृत्तीनं सगळं पाहिलं पण अजून जी म्हणावी तशी शांती मनाला मिळाली नव्हती ती आता मिळणार काय आणि त्याचं हे सगळं चाललेलं असतानाच त्या गर्दीमध्येच त्याच्या कानात आवाज घुमला अरे तुझ्या अंतरात्म्यातच स्वामी आहेत आणि त्या त्यांना तू बघ म्हणजे तुझ्या हृदयातच स्वामी आहेत आणि तू इतर मात्र इतर दुसरीकडे शोधत बसू नकोस असा स्वामींचा आवाज घुमला आणि मग त्या गर्दीतून त्यांचं दर्शन स्वामींनी स्वामींचं दर्शन त्या व्यक्तीला झ गृहस्थाला झालं आणि मग त्याला कळलं की आपल्या स्वतःजवळ सगळं काही आहे आणि स्वामींनी हा त्याला बोध घडवून दिला आणि म्हणून आपल्याही प्रत्येकाच्या अंतरात्म्यात प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्वामी आहेत आपणच आपण सर्वजण स्वामींचा अंश आहोत आणि ही जर भावना असेल तर निश्चितपणे अतिशय श्रद्धेनं आपल्या हातून सेवा घडेल आणि या गृहस्थाला स्वामींनी मग मा योग्य मार्ग दाखवला आणि योग्य मार्ग दाखवून त्याच्या जी मनात कालवा कालव चालली होती अशांता पसरली होती सगळी दूर केली आणि त्याला योग्य मार्गाला लावलं आणि खऱ्या अर्थानं एका गुरुची भेट या व्यक्तीला या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचमुळे कुठलाही भक्त कुठल्याही समाजातला असू दे कुठल्याही धर्मातला असू दे सगळ्यांना अतिशय खुल्या मनानं स्वामींनी जवळ केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून आपणही भाग्यवान सेवेकरी आहोत भाग्यवान स्वामीभक्त आहोत की आपल्या सर्वांना ही स्वामींची सेवा करायला मिळाली आणि ही स्वामींची सेवा करत असताना मी पुन्हा एकदा आता सांगतो की जाता जाता की निष्कामपणे मनात कोणत्याही अपेक्षा इच्छा प्रश्न न ठेवता फक्त स्वामी विश्वास ठेवा आणि सर्व काही स्वामी तुमच्या चरणावर अर्पण केले तुम्हीच सांभाळून घ्यायचं असं म्हणून आपण फक्त स्वामी सेवा नामस्मरण जर करायला लागलो त्या सहा अक्षरी मंत्राचा जप करायला लागलो तर निश्चितच प्रारब्ध बदलल्या बदल प्रारब्धसुद्धा बदलू शकतं इतकी ताकद या स्वामीनामात आहे आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपण फक्त श्री स्वामी समर्थ हा अक्षरी मंत्र आपण घेऊन जायचा जा, आहे आपण बघा गुरुपौर्णिमा आता पुढच्या महिन्यामध्ये येते गुरुपौर्णिमेला आपण स्वामींना आपण गुरुपद देतो बरोबर आहे की नाही आणि स्वामींना गुरुपद स्वामी आपले गुरु होतात आणि त्यांना आपण विनंती करतो की आजपासून आपणच माझे माता पिता गुरु बंधू सखा वगैरे सर्व काही आपण आहात म्हणजे इतर दुसरं कोणीही आपल्या मध्ये नाही स्वामी आणि तुम्ही आपल्या दोघांच्यामध्ये कुणीच नाही फक्त स्वामी सर्व काही स्वामी आजपासून तुम्ही आहात असं आपण स्वामींना अत्यंत श्रद्धेनं म्हणत असतो आणि तेवढ्याच मातृहृदयानं स्वामी, स्वामी आपल्याला सगळ्यांना जवळ करत असतात आणि म्हणून हा येणारा गुरुपौर्णिमेचा उत्सवसुद्धा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे <coughs> आपल्या या चॅनलवर गुरु का करावा गुरु कुणाला करावा आणि गुरु कसा करावा याचा याचे व्हिडिओ अगोदर अपलोड केलेत पण आता परत पुन्हा एकदा ही माहिती आपल्याला सर्वांना ऐकायला मिळणार आहे त्यामुळं आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलचे जवळपास आता एक लाख सबस्क्रायबर होणार आहेत तर त्यासाठी आपण सर्वांनी आपल्याला चॅनलला सहकार्य करावं आणि यासाठी आपण प्रयत्न करावा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा जो आपण ही स्वामी सेवेचा भाग होता अध्याय क्रमांक चौतीस तर स्वामी सेवा कशी करायची तर निष्कामपणे करायची यासाठी आपण प्रयत्न करूया आजची झालेली सर्व सेवा या सेवेमध्ये आपण सर्वजण श्रद्धेनं उपस्थित राहिलात या ठिकाणी बरेच बऱ्याच जणांनी आज श्री स्वामी स्मर्थ या ठिकाणी चॅटबॉक्समध्ये लिहिलं संजना ताई असतील अनिल अनिल राजमणी भाऊ दिव्या ताई अलका ताई ओंकार दादा दर्शन दर्शन भाऊ नितीन भाऊ तर या सर्वांचे आभार या ठिकाणी आपण अशीच स्वामी सेवा अखंडपणे करत राहूया आणि दररोज जशी आपण विनंती करतो की या सेवेची लिंक आहे ती किमान आपण एक दहा लोक लोकांच्यापर्यंत दहा स्वामी भक्तांच्यापर्यंत शेअर करा आणि त्यांना पण या सेवेत सहभागी होण्याची विनंती करा म्हणजे मोठ्या संख्येनं आपल्याला ही सामुदायिक सेवा करता येईल तर यासाठी आपण नक्कीच प्रयत्न कराल अशी आशा करतो आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींची चरणी या ठिकाणी रुजू करूया आणि थांबूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ